नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा स्वागत आहे तुमच्या लाडक्या भावाच्या चॅनलवर, ज्याचं नाव आहे N P editor and graphic designer. तर आजचा जो व्हिडिओ तो आपल्या थंबनेलवरती बघितला असेल तुम्ही, तर आजचा जो व्हिडिओ एकदम खतरनाक ग्राफिक डिझायनर म्हणजे लोगोचा आहे. तर खतरनाक म्हणजे एकदम सोप्या पद्धतीनं आपल्या PixLabमध्ये बनवला आहे, एकदम विथ म्हणजे मटेरियल न वापरता, म्हणजे मटेरियल काही गरजच नाही वापरायची कोणची. जरी मटेरियल कोणचं वापरलं असेल ते आपल्या टेलिग्राम चॅनलवरती दिलं आहे आणि टेलिग्राम चॅनलची लिंकसुद्धा आपल्या डिस्क्रिप्शनमध्ये उपलब्ध आहे, तिथून तुम्ही जॉईन करू शकता. तर आपल्या चॅनलवरती कोणी नवीन असेल तर आपल्या चॅनल लवकरात लवकर सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा. तर आजचा जो व्हिडिओ कसा बनला तुम्ही कमेंटमध्ये नक्कीच सांगा, तर कमेंट करा, अजिबात विसरू नका. तर आपण आपल्या व्हिडिओला सुरुवात करू.
कशात भावांनो, आपल्या चॅनलवरती सगळ्यांचं स्वागत आहे पहिल्यांदा. तर आपले जी PixLab ॲप व्हर्जन आहे प्रो पी के, तर आपल्या टेलिग्राम चॅनलवरती उपलब्ध आहे, तिथून तुम्ही जॉईन करून घेऊ शकता, एकदम फ्री आहे. तर PixLab open केल्यानंतर शेप्स या ऑप्शनवरती जाऊन सर्कल शेप्स घ्यायचा व्हाईट कलरचा, तर मी ते ॲड करून घेतो. तर मी ॲड करून घेतो, व्यवस्थित ॲड करून घ्यायचं तुम्ही. तर मी जे आता मागलं बॅकग्राऊंड हे कलर कलरचं करतो, म्हणजे कसं आपल्याला बनवायला सोपं जाईल. तर मी सर्कल जे ॲड केला शेप्स ते पहिल्यांदा लॉक करून घेतो. आता एक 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 म्हणजे मी जे मटेरियल दिलं आहे ते जे की मटेरियल म्हणजे आपल्याला मटेरियलची काय आवश्यकता नाही तशी, तर फक्त आपण जे हे करणार आहोत ते टाईप करत राहायचे फक्त. तुम्ही लोगोवरती बघितलंच असता. तर आता ही जे कॉलिग्राफी आहे, ही जे Namdev phad ग्राफिक्सवाल्याची, ही जे कॉलिग्राफी याचा स्पेशल व्हिडिओ मी बनवला आहे आणि या व्हिडिओची लिंक आपल्या डिस्क्रिप्शनमध्ये दिली आहे मी. तर कसा बनवला आहे आणि याची पी एल पी सहित फॉन्ट आहे मेन म्हणजे कॉलिग्राफी बी आहे पण याचा फॉन्ट एक्स्ट्रा केलेला आहे मी. तर त्याला मी अगोदर ॲड करून घेतो आणि हे जे खाली थोडे इरेज करून घेतो म्हणजे ॲड व्हायला प्रॉब्लेम येणार. तर भावना आपण एक व्हॉट्सअप ग्रुप खोलला, त्याची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये दिली आहे. तर म्हणजे ज्या काही अडचणी असतील, ज्या काही व्हिडिओ म्हणजे जे येईल तुझ्या कंटेंट आपल्या ह्याच्यावरती आहे, तर <clears throat> मी व्यवस्थित ॲड करून घेतो. तर ह्याला थ्री डी वाटण्यासाठी हे जे शॅ शॅडो ऑप्शन आहे ह्याच्यावरती जाऊन मी थोडं हे करून घेतो. तर तुम्ही ब्लॅक कलरच राहू द्या, ब्लॅक म्हणजे कसं थ्री डी वाटतो थोडंफार. तर आता राहिला आपला मेन म्हणजे आता हे जे आपण आता इथं कसं टाईप करणार, आपल्याला मटेरियलची काय आवश्यकता नाही तशी. तर तर मी जे टाईप करतो का ना त्या अगोदर टाईप करून घ्यायचं. मी जे ॲड केलं आहे कला आमची हवा तुमची, खरंच आपली कला असती आणि दुसऱ्याची हवा असती. तर आपण हे फॉन्ट आणि ह्याच्यावरती जे मी फॉन्ट लावला आहे एकदम फ्रीमध्ये आपल्या सगळं टेलिग्रामवरती उपलब्ध आहे, काय टेन्शन घेऊ नका भावांनो. आपण असं एकदम फ्री मटेरियल देत राहतो, पासवर्ड वगैरे काय नाही आपल्या मटेरियलला. तर मी जे फॉन्ट वापरला आहे तो आपल्या टेलिग्रामवरती उपलब्ध आहे. तर असं व्यवस्थित, आणि ह्याला जे आता आपण बॅकग्राऊंड लावणार म्हणजे कसं असं भारी दिसेल खतरनाक म्हणून, तर मी जे बॅकग्राऊंड लावतो मी व्यवस्थित ॲड करून घ्यायचं भावांनो तुमच्या तुमच्या पद्धतीने, कमी जास्त माझ्यातून होतं.
तर आता बघू शकता तर कसं दिसत आहे, खतरनाक झालेलं आहे डिझाईन आपली. तर असं व्यवस्थित एकदम असं व्यवस्थित ॲड करून घ्यायचं, हे बरोबर नाही आलं. आणि जे ॲड पण आपण केलेलं आहे फोटो वगैरे काय, तर ते अगोदर लॉक करून घ्यायचं. आणि ह्याची मी म्हणजे ऑटोमॅटिक बनवून द्या आपल्या टेलिग्रामवरती, म्हणजे डायरेक्ट तुम्ही न टाईप करता लावू शकता. तर अजून दुसरे एक टाईप करतो मी. तर मी जे टाकलं आहे आकर्षक डिझाईनसाठी आप संपर्क साधा, तर तुम्ही टाकू शकता तुमचे फॉन्टनुसार. ह्याला बी मी बॅकग्राऊंड ॲड ॲड करून घेतो, म्हणजे बाहेर दिसेल म्हणून. याला बॅकग्राऊंड कलर आपण वेगळा ठेवू, आपण गुलाबी ठेवू पिंक कलरचा. तर तुमच्या तुमच्या पद्धतीने बॅकग्राऊंड ॲड करून घेता येतं थोडंफार. अजून खतरनाक दिसत आहे, आज खतरनाक लोगो झालेला आहे आपला, अजून राहिले भरपूर. तर तुमचा मोबाईल नंबर, आता मी याला काही फॉन्ट ॲड केला नाही, याला फॉन्ट ॲड करतो मी. तर मी जे फॉन्ट ॲड केला आहे तो आपल्या टेलिग्राम चॅनलवरती उपलब्ध आहे. व्यवस्थित ॲड करून घ्यायचं, म्हणजे कमी जास्त नाही झालं पाहिजे. तर एवढं झाल्यानंतर तुमचा फोन नंबर खाली टाकू शकता. तर फोन नंबर ॲड केल्यानंतर ह्याला आपण कलर कलर फॉन्ट हेच नाही ठेवायचं, म्हणजे फॉन्ट असं उमटून दिसला पाहिजे फॉन्ट बी. तर मी जे फॉन्ट लावतो तो खतरनाक म्हणजे कसं साधंच आहे पण भारी आहे. तर फोन नंबर बी आपला ॲड झालेला आहे. तर याच्यात जर तुम्हाला काय बदल करायचा असलं तर मी माझ्या टेलिग्राम चॅनलवरती मटेरियल दिला आहे, या जे आहे असेल लोगोचं हे तुम्ही ॲड करू शकता. तर मी ॲड करतो ते खाली तर बारीक. तुम्हाला जर वाटलं तुमची इन्स्टा I D सुद्धा टाकू शकता किंवा व्हॉट्सअप I D काय तुम्हाला जे काय टाकायचं आहे ते टाकू शकता. तर आपला लोगो कसा झालेला आहे कमेंटमध्ये तुम्ही नक्की सांगा. आणि आपला टेलिग्राम चॅनल करा, जे तुम्हाला व्हिडिओ टाकत होतं तर मटेरियलसुद्धा भेटत राहतं. तर आपली जे आता लोगो डिझाईन झाला आपला, तर डाउनलोड करताना कधी आता हे आता बॅकग्राऊंड जे ब्लॅक दिसतंय तुम्हाला जर रिमूव्ह करायचं असलं तर ट्रान्सपर्टन या ऑप्शनवरती जाऊन टच केलं की तुमचं म्हणजे मागलं जे बॅकग्राऊंड आहे का ना ते रिमूव्ह जातं, म्हणजे तुम्हाला डी पी बी पी ठेवायला प्रॉब्लेम येत नाही कुठे व्हॉट्सअप इन्स्टावरती कुठे. तर सेव्ह इमेज करताना कधी जी क्वालिटी आहे ती कधी हा अल्ट्रा करायची, म्हणजे जे तुम्ही पिक्सलॅबमध्ये जे अल्ट्रा एच डी जे एडिट केलेलं आहे ना फोटो ते आपल्या गॅलरीत सेव्ह होते. तर भावांनो आपण भेटू.